शारदीय नवरात्र उत्सवात आपण महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांचं दर्शन घेतोय. माहूरची रेणुका देवी, तुळजापूरची तुळजा भवानी, कोल्हापूरची आई अंबाबाई हे पूर्ण शक्तिपीठ आहेत. तर नाशिकच्या कळवण तालुक्यात असलेलं नांदुरीच्या घाटमाथ्यावर असलेली आई सप्तशृंगी देवी ही अर्धपीठ म्हणून पुराणात उल्लेखण्यात आली आहे. तर मग चला जाऊया आई सप्तशृंगी गडावर देवीचं दर्शन घ्यायला. नाशिक ते सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी प्रवास सुरू झाला की आपल्याला बघायला मिळतात त्या उंचच उंच डोंगर रांगा. हिरवाईने नटलेल्या या पर्वतरांगा सर्वांचंच लक्ष वेधून घेत असतात. नाशिकहून सप्तशृंगी गडाकडे जात असताना नांदुरी गावाच्या डाव्या हाताला मोहनदरी या छोट्याशा गावाच्या एका उंच डोंगरावर एक बोगदा बघायला मिळतो. महिषासूर राक्षसाला मारण्यासाठी सप्तशृंगी देवीने इथे जन्म घेतला. देवीचं आणि महिषासुराचं युद्ध सुरू असताना महिषासूर देवीला घाबरून सैरा वैरा पळू लागला. देवी त्याचा पाठलाग करत असताना हा डोंगर आडवा आला. त्यावेळी देवीने या डोंगराला लाथ मारली आणि तिथेच हा बोगदा पडला. त्यातून आल्यामुळे देवीला महिषासुराला पकडणं अगदी सहज शक्य झालं, अशी आख्यायिका पूर्वीपासून सांगितली जाते. नाशिक शहरापासून उत्तरेला साधारणपणे 55 ते 60 किलोमीटर अंतरावर म्हणजेच 2.5 तासाचा प्रवास केल्यानंतर कळवण तालुक्यामध्ये उंच डोंगरावर आई सप्तशृंगीचं देऊळ आहे. सह्याद्रीच्या पूर्व पश्चिम हिरव्यागार पर्वतरांगेत सप्तशृंगी देवीचं मंदिर वसलेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असलेलं हे ठिकाण समुद्र सपाटीपासून सुमारे 4569 फूट उंचीवर आहे. सप्तशृंग म्हणजेच त्याला 7 शिखरं असल्याकारणाने या गडाला सप्तशृंग असं नाव दिलं आहे आणि त्यावर वसलेली ही सप्तशृंगी देवी. सप्तशृंगी देवीच्या देवळात प्रवेश करत असताना पहिल्या पायरीजवळ एका बाजूला महिषासुराचं मंदिर लागतं. महिषासुराचा वध करण्यासाठी देवी या गडावर प्रकट झाली होती. महिषासुराचा वध केल्यामुळे देवीला महिषासुरमर्दिनी असंही म्हटलं जातं. देवीच्या मुख्य मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 472 पायऱ्या चढाव्या लागतात.
देवीच्या गाभाऱ्यात पोचण्यासाठी रस्त्यात 3 टप्पे लागतात. त्यातला पहिला टप्पा आहे राम टप्पा, म्हणजेच रामाचं देऊळ. दुसरा टप्पा कासव टप्पा आणि तिसरा म्हणजेच औदुंबराचं झाड, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं स्थान असलेलं दत्त मंदिर. हे टप्पे पार केल्यानंतर लागतो तो देवीचा सभामंडप. भारतातील 108 पीठांपैकी महाराष्ट्रात असणाऱ्या 3.5 शक्तिपीठांपैकी आई सप्तशृंगी हे अर्धपीठ मानलं जातं. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचं रूप म्हणजे सप्तशृंगी देवी. डोंगराची कपार खोदून सप्तशृंगी देवीची 8 फूट उंचीची मूर्ती डोंगरात कोरलेली आहे. देवीची ही मूर्ती पूर्वाभिमुख असून तिला 18 भुजा आहेत. देवीच्या प्रत्येक हातात वेगवेगळी अस्त्र आहेत. सप्तशृंगी देवीची मूर्ती पूर्णपणे शेंदूर अर्चित रक्तवर्णीय असून देवीचे डोळे मोठे आणि तेजस्वी आहेत. अशी आख्यायिका सांगितली जाते की महिषासुराच्या वधासाठी सर्व देवांनी देवीची याचना केली. असं सांगितलं जातं की गडाजवळच्या दरीमध्ये मार्कंडेय ऋषी तपश्चर्या करत होते. त्यांची प्रार्थना देवी ऐकत होती. तेव्हापासून प्रार्थना ऐकण्यासाठी देवीची मूर्ती डावीकडे झुकलेलीच बघायला मिळते. सप्तशृंगी देवीच्या गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे 3 दरवाजे आहेत. या तीनही दरवाजातून देवीचं दर्शन घडतं. भाविकांच्या मनातली इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी अनेक भाविक गुडघ्यावर चालत येऊन दर्शन घेईन असा नवसही करतात. हा नवस फेडण्यासाठी अनेक भाविक गुडघ्यावर चालत येऊन देवीच्या चरणी नतमस्तक होतात. देवीचं वैशिष्ट्य म्हणजे देवीला 11 वार साडी लागते आणि चोळीला 3 खण लागतात. देवीच्या डोक्यावर सोन्याचा मुकुट, कानात कर्णफुलं, नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र, कमरेला कमरपट्टा, पायात तोडे, मासोळ्या, मयूरहार, बोरमाळ असे अलंकार देवीच्या अंगावर घालण्यात येतात. नवरात्रात हे दागिने देवीला परिधान करण्यापूर्वी त्यांची संबळ वाद्यावर पारंपरिक मिरवणूक काढली जाते.
महाराष्ट्रातल्या लाखो भाविकांची कुलस्वामिनी, कुलदैवत असणाऱ्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी शारदीय नवरात्र उत्सवात लाखो भाविक येत असतात. या भाविकांना देवीच्या दर्शनासाठी गडावर येणाऱ्या भाविकांचा प्रवास सोपा आणि सुखकर व्हावा यासाठी इथे फ्युनिक्युलर ट्रॉली अर्थात रोपवे तयार करण्यात आला आहे. त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना अवघ्या 56 सेकंदांमध्ये देवीच्या देवळात जाऊन दर्शन घेता येतंय. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या ट्रॉली रोपवेचा फायदा होतोय आणि दर्शनही अगदी काही क्षणात मिळतंय. गडाच्या पायथ्याशी असलेलं हे शिवालय म्हणजे शिवाचं स्थान. हे स्थान म्हणजे मोठं तळं असून या तळ्यातल्या पाण्यातच हातपाय धुवून किंवा स्नान करूनच देवीच्या दर्शनासाठी जावं लागतं. या सप्तशृंगी देवीच्या गडासमोर असलेल्या उंच डोंगरावर अतिप्राचीन मार्कंडेय ऋषींचं देऊळ आहे. दर सोमवती अमावस्येला भाविक अवघड असा डोंगर चढून माथ्यावर असलेल्या देवळात मार्कंडेय ऋषींचं दर्शन घेतात.